नमस्कार सर्वांना, एम एच फ्लेवरमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल अजून एक नवीन रेसिपी नारळाची वडी. तर त्यासाठी मी एक नारळ घेतला आणि तो फोडून त्याचा बाहेरचा ब्राऊन भाग काढून आणि नारळाला बारीक कट करून घेतलं. नंतर बारीक मिक्सरला बारीक करून घेतलं व नारळवडी बनवण्यासाठी दोन वाटी खोबरं, एक दोन तीन चमचे तूप, पाऊण वाटी साखर, पिस्ता आणि इलायची घेतली. नंतर वडी बनवायला घेतली. त्यासाठी मी कढईमध्ये दोन तीन चमचे तूप टाकलं. नंतर नारळाचा किस टाकून त्याला भाजून घेतलं. आणि आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे. तर नारळाचा किस मी तीन ते चार मिनटं भाजून घेतला. नंतर त्यात साखर आणि एक कप दूध टाकले. आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, म्हणजे ते लागणार नाही खाली म्हणून. तर आपलं वडीचं मिश्रण हे रेडी होत आलेलं आहे, कारण ते घट्टसर होत आहे म्हणून. आणि मी हे साखर टाकल्यापासून दहा मिनटं परतून घेतलेलं आहे. नंतर एका प्लेटमध्ये तूप लावून आपल्याला आता नारळाची वडी घे बनवायला घ्यायची आहे. आणि वडीचं मिश्रण गरमच प्लेटमध्ये काढून ते सेट करून घेतलं. आणि तुमच्याकडंही नारळी पौर्णिमेला नारळाची वडी बनवतात का, कमेंट करून सांगा. तर वडीचं मिश्रण सेट करून झालेलं आहे. मग नंतर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिस्त्याचे काप घालू शकता वडीवर.
आणि मी नॉर्मल टेम्परेचरला पंधरा वीस मिनिटांसाठी ठेवून दिले. वीस मिनिटांनंतर वडी कट करून घेतली आणि बघू शकता किती वडी छान दिसत आहे तर. आणि परत नंतर एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर अशा प्रकारे आपली नारळाची वडी तयार आहे. तर नक्की ट्राय करून बघा. नारळाची वडी खायला खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.